नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. आज आम्ही चाललो होते मुनग्यात हो, मुनग्यातल्या देवीच्या पाया पडू गो. मोठ्या या मोठ्या बाबत आणि दादा हा. चला बघूया मुनग्यातली देवी. मुनग्यात इलो, आता मंदिरात जाऊया. मोठाई हार वगैरे घेता. या हा मुनग्यातल्या देवीचा प्रवेशद्वार, श्रीदेवी भगवती मंदिर. मंदिराच्या आत पण तुम्ही बघू शकता, जो सभामंडप हा तो पूर्ण लाकडी हा आणि कौलारू हे मंदिर हा. चला आतमध्ये जाऊया. देवीचं दर्शन घेऊन झालेला आणि आता बाप्पांचं दर्शन घेऊया. बाप्पा विराजमान झालेले आहेत. 21 दिवसाचा गणपती बाप्पा विराजमान होतात. गणपती बाप्पांची मूर्ती पण बघू शकतात, खूप सुंदर हा.
ह्यो हा मंदिराचो बाहेरचो परिसर. हय तुम्ही थोडा थोडा बाजूबाजू बघू शकता, प्रत्येक ठिकाणी असे देव किंवा देवीचे मूर्ती आहेत, पाषाण आहेत हय. आणि ही कथा एक हयची की ही देवी हयची मेल कुलदेवता. माका नक्की हयची माहिती नाही हा प्रॉपर आणि चुकीचं सांगणं बरोबर नाही. सो कोणाक माहिती असाल तर तुम्ही कमेंट करू शकतास. मी व्हिडिओ करीन परत एकदा हे येऊन. माझो विचार हा प्रत्येक देवळात जाऊन प्रत्येक देवळाची माहिती सांगायची. तर ह्या देवीची जी कथा ती पण मी कवर करीन हयच्या लोकल लोकांशी भेटून. चला, देवीचं दर्शन झालेला. आता आम्ही चाललो ते आमच्या गजबादेवीकडे. गजबादेवीकडे जाऊन थंय नारळ वगैरे ठेवणार आहोत. चला, गजबादेवीकडे येलेलो. गजबादेवीचं जर परिसर आहे थंय एंट्री केल्यावरच खूप मन प्रसन्न होता. ही प्रवेशद्वार आणि हा गजबादेवीचा मंदिर आहे. आणि बाजूकच असं निळसा समुद्र किनारो तुम्ही बघू शकता, मिठबावचा समुद्र किनारो. मिठबावचा समुद्र किनारो बघू शकतास तुम्ही, खूप मस्त. समुद्र जरा खवळलेलो आणि हा आपला Gajbadevi मंदिर आहे. चला गजबादेवीच्या पाया पडूया आपण. ही थोडी माहिती आहे आपली, तुम्ही वाचू शकतास. 1997 साली जीर्णोद्धार झालो या आनंद दिघे साहेबांच्या हातून. इकडे पण हा थोडी माहिती वाचू शकतास. आणि हे आपलं Gajbadevi.
बाय तुझ्या भेटी दिला तसा त्या लेकराक जो काय होणारो बाय त्रास होतो पण फिरायला आज जो काय न्यायमार्ग जो केला त्याप्रमाणे आज ग्रामदेवची ओटी भरू मग त्याप्रमाणे लेकरू बाय आज तुझ्या भेटी दिला आणि तुझी खणाना बाय ओटी भरली ती आम्ही मान्य करून घे. तसा त्या लेकराच्या कुटुंबात जरी काय क्लेश पीडा काय विघ्न असात तर तुझ्या पाया बुडी घालून आज त्या लेकराच्या कुटुंबात सुख शांती बाय उभी कर. तसोच लेकराचो असलेलो घरचो कुळाचार वशी त्रिकालबंदी महापुरुष भवानी तशी जी का लेकराची मूळ मर्याद आज त्या लेकराच्या कुटुंबाकडे उभी करून त्या लेकराचा.
गजबादेवीचं पण दर्शन घेऊन झालेला. आता आम्ही चाललो घराक. ह्या आमचा MTDC resort अजून चालू नाही झाला, कधी चालू होत माहीत नाही, बघू. रस्तो वगैरे मस्त केल्यान या. घरी पोचलेलो आता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. धन्यवाद.